चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, पहिल्या दिवशी आणले दूध, पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले होते धुंद, कृष्णदेवाने केले होते धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारली हाक, कृष्णदेवाने मारली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढली वेणी, कृष्णदेवाने ओढली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.